नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत आळूच्या पानाची भाजी किंवा आळूचं फदफद. हे आळूचं फदफद खायला खूपच छान लागतं आणि करायलासुद्धा खूप सोपं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत आळूचं फदफद किंवा आळूची पातळ भाजी. तर त्यासाठी मी इथं 12 ते 13 आळूचे पानं घेतलेले आहेत. हे पानं मी घरचेच आहेत, घरी लावलेले. हे मीडियम साईजचे पानं आहेत आणि एकदम ताजे आहेत पानं. याला स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे आणि देठासहित पानं घेतलेले आहेत मी. आळूचे पानं दोन प्रकारचे राहतात, एक थोडेसे जाडसर आणि एक थोडेसे पातळ राहतात. तर आता आपल्याला असे थोडेसे पातळ असणारेच भाजीला वापरायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि देठासहित घेतलेलं आहे पान. तर आता आपल्याला हे देठं वेगळे आणि पानं वेगळे करायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. अशा प्रकारे मी पानं वेगळे आणि देठं वेगळे करून घेतलेले आहेत. आपल्याला हे देठंसुद्धा वापरायचे आहेत, कारण देठामुळेच ही आळूची पानाची भाजी खूप चविष्ट लागते. तर याचे शिरा आपल्याला काढायची गरज नाही, कोवळे पान आहे, जास्त निब्बर नाही. तर आता आपल्याला हे व्यवस्थित एकावर एक पानं असे जमा करून घ्यायचे आहेत, म्हणजे कापायला आपल्याला सोपं जातं. प्रकारे मी पानं असे जमा करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याचा एक असा रोल बनवायचा आहे, म्हणजे कापायला सोपं जातं आपल्याला. अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे उभा अगोदर, म्हणजे व्यवस्थित कापले जातात. आपल्याला एक एक पान कापायची गरज नाही आहे. आता आपल्याला एकदम असे बारीक आळूचे पानं कापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. प्रकारे आळूचे पानं मी बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला देठं यावरची साल काढून घ्यायची आहे. नकानं सहज निघू शकते. अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल जर ठेवली तर आपल्या घशात ते खवखव करतात आणि चरचर करतात ही भाजी, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची. एकदम पातळ असा लेर राहतो, ते काढून घ्यायचं आपल्याला. सर्व देठावरचा आपल्याला हे वरचा भाग काढून घ्यायचा आहे. दांडीचीसुद्धा मी वरची अशी साल काढून घेतलेली आहे सगळ्या दांड्याची. तर आता आपल्याला हे एकदम बारीक असे कापून घ्यायचे आहेत. हे ना हात अशा प्रकारे तुम्ही हाताने सुद्धा याचे बारीक तुकडे करू शकता, पण हात आपले काळे पडतात, त्यामुळे आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक कापायचं आहे.
मी अशा प्रकारे पान आणि देठ व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. आता मी इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला हे कापून घेतलेले पानं आणि देठं घालायचे आहेत. तुम्ही कढई किंवा पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, पण कुकरमध्ये लवकर शिजल्या जाताना आपला वेळसुद्धा वाचतो. आता यामध्ये घालायचे आपल्याला हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही तुरीची किंवा मुगाची सुद्धा वापरू शकता. इथं अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्या भाजीला शेंगदाणे घातल्यामुळे भाजीची चव खूप छान येते. इथं मी छोट्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत, ते घालायच्यात. इथं मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, ते घालायचे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला हे भाजी बुडल एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला याला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकरसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तर आपण झाकण काढून घेऊया. अशी मस्त शिजलेली आपली भाजी तुम्ही बघू शकता. यामधली डाळसुद्धा शिजलेली आहे. आपल्याला डाळसुद्धा जास्त शिजवायची नाही. अशी मस्त शिजलेली आहे भाजी. तर आता आपण ह्याला मॅश करून घेऊया. व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. ते मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. म्हणजे आपली भाजी व्यवस्थित एकसारखी अशी मिळून येते, थोडीशी दाटसरसुद्धा होते. बेसन पीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित आपली तडतडलेली आहे. त्यानंतर घालायचे आहेत आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये लसूण. मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. आपल्याला लसूण जास्त बारीक नाही करायचा, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतो. तर लसूण आपल्याला व्यवस्थित थोडासा गोल्डन कलर होऊ द्यायचा आहे लसणाचा. तर व्यवस्थित आपली फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये घालायची आपल्याला आता भाजी मॅश करून घेतलेली.
मस्त आपली फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडीशी घट्टसर झालेली आहे आपली भाजी. थोडंसं आपल्याला कुकरमध्ये भाजी राहिलेली होती त्यामध्ये पाणी घालून आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला यापेक्षा पातळ नाही करायची भाजी, अशी मस्त झालेली आपली भाजी. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे, कारण चिंचसुद्धा आपण अगोदरच घातलेले आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी, अशी मिळून आलेली आहे आपली भाजी. पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं झालेली नाही. बेसन पीठ घातल्यामुळे अशी मस्त आपली दाटसर भाजी झालेली आहे. थंड झाल्यावर सुद्धा आणखीन थोडीशी घट्टसर होते भाजी. तर तयार झालेली आहे खाण्यासाठी आपली भाजी. तर आता खाली काढून आपण सर्व करून घेऊया. मस्त झालेली आपली आळूच्या पानाची भाजी किंवा आळूचं फदफद. तुम्ही बघू शकता, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते ही भाजी. मस्त चटपटीत अशी आपली आळूच्या पानाची भाजी किंवा आळूचं फदफद तयार झालेलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं आणि अगदी आपण घरच्या साहित्यामध्ये हे भाजी बनवलेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सध्या पावसाळा चालू झालेला आहे, पावसाळ्यामध्ये खूप सारे आळूचे पानं मिळतात, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.